नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. गेल्या चार पाच दिवसापासून महाळुंग श्रीपूर आणि परिसरामध्ये उष्णतेची लाट जोरात आली होती आणि कालपासून हवेमध्ये दुपारी पाच नंतर थोडाफार गारवा जाणवत होता आणि आज साधारण साडेपाचच्या सुमारास हलक्या पावसाच्या सरी आणि जोरदार वारा परिसरामध्ये वाहू लागला आहे आणि त्यामुळे निश्चितच हवेमध्ये थोडाफार गारवा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मे महिन्यातील कडक उन्हामुळे अंगाला घाम येऊन अंगाची उष्णतेमुळे लाही लाही परिसरामधील नागरिकांची झाली होती आणि उकाड्याने सर्वजण त्रस्त झाले होते. दुपारी कोणीही बाहेर पडत नव्हते आणि आज सायंकाळी सहाचे सुमारास जोरदार वारा आणि हलक्या पावसाच्या सरी पडल्यामुळे परिसरामध्ये गारवा निर्माण झाला आहे आणि सर्व नागरिकांना तात्पुरता का होईना या उष्णतेपासून, ह्या उन्हापासून दिलासा मिळाला आहे आणि परिसरामध्ये वातावरण थंडगार झालेले आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, shreepur.